पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण आणि त्यांचं संवर्धन ही आजच्या काळाची गरज आहे, असं प्रतिपादन Doctor AD Shinde of engineering कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दिनकर घेवडे यांनी केलं. सामाजिक वनीकरण आणि डॉक्टर AD Shinde शिक्षण समूहाच्या वतीनं गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव इथं आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव इथं डॉक्टर AD Shinde शिक्षण समूह आणि सामाजिक वनीकरण यांच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. Doctor AD Shinde college of इंजिनिअरिंगच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. दरवर्षी शिंदे कॉलेजमार्फत वृक्षारोपण केलं जातं. त्यातून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी चांगले प्रयत्न होत असून कॉलेजच्या उपक्रमाला सामाजिक वनीकरण विभाग पाठबळ देत असल्याचं वनपाल RR Patil यांनी सांगितलं. तर वृक्षारोपण करून न थांबता त्या झाडांचं पालनपोषण शिंदे शिक्षण समूहामार्फत नियोजनबद्धरित्या केलं जात आहे. प्रत्येक वर्षी हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर दिनकर घेवडे यांनी दिली. शिंदे कॅम्पस ग्रीन कॅम्पस करण्याचा आमचा मानस असल्याचंही डॉक्टर घेवडे म्हणाले. यावेळी वनपाल SS Patil, वनसेवक BM Kurbetty, Bhadgaon तंटामुक्त समितीचे आदेश भोई, काशीनाथ बेळगुद्री आणि शिंदे शिक्षण समूहाचे शिक्षक उपस्थित होते.